नाही? दरवेळा छाती मर्द हे सगळं बोलता, मग तुम्ही ज्या ओमार अब्दुल्लांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसला होतात शिवाजी पार्कवर, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी तुम्ही बसलात आणि तेच ओमार अब्दुल्ला आज महाराष्ट्र सदनाला विरोध करतायत. माननीय उद्धव ठाकरे हिंमत दाखवणार आहेत का याच्या विरुद्ध बोलायला? त्याचा निषेध करणार आहे का? उद्धव ठाकरेंनी देखील तीनशे सत्तर कलम हटल्यावर मोदीजींचं अभिनंदन केलं होतं, अमित शहांचं अभिनंदन केलं होतं. वाचून घ्या तुम्ही, वाचा, सगळं ओपन आहे ते. मग आज याच्यावर कोणी ब्र काढायला तयार नाही का? महाराष्ट्र द्वेष. तुम्ही नेहमीच्या तुमच्या शैलीमध्ये हिंदू बांधवांनो भगिनींनो तेही म्हटलं नाही दबावाखाली, परंतु महाराष्ट्र सदनाला विरोध हे करतायत आणि तुम्ही काहीच बोलणार नाही. शरद पवारजी काही बोलणार का? उद्धव ठाकरे काही बोलणार का? सुप्रिया सुळे बोलणार का? याचा निषेध तुम्ही करणार की नाही? सावरकरां, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वाटेल ती गरळ काँग्रेसवाले ओकतात आणि तुम्ही केवळ म्हणता की हे आम्ही सहन करणार नाही, परंतु तुम्ही त्यांच्याबरोबर बसताय, उठताय, त्यांच्याबरोबर तुम्ही युती केली, तुम्ही निवडणूक लढणार. ह्या गोष्टीचा जाब तुम्हाला जनता या निवडणुकीत विचारणार. हा द्वेष का? महाराष्ट्राबद्दलचा द्वेष का? महाराष्ट्र सदनाला विरोध का? तुमच्या निर्वासित लोक जेव्हा महाराष्ट्रात आली, आम्ही त्यांचं स्वागत केलं, त्यांचं पालनपोषण केलं. त्यामुळे ही जी भूमिका आहे ही अत्यंत निषेधार्ह आहे. परंतु त्याहीपेक्षा निषेध आहे की इथल्या लोकांची जी लाचारी आहे. तुम्ही खुर्चीसाठी लाचारी, तुम्ही उमर अब्दुल्लांना म्हणणार नाही, तुम्ही त्यांना इशारा देणार नाही की महाराष्ट्र द्वेष का, महाराष्ट्राच्या भूमीत आम्ही तुम्हाला फिरू देणार नाही. आणि होय, जे महाराष्ट्र सदनाला विरोध करतील त्यांना आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. तुम्ही तुम्ही म्हणता आम्ही महाराष्ट्र सदन होऊ देणार नाही, आम्ही तुम्हाला आव्हान करतो की महाराष्ट्र सदन माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये तिकडे जम्मू काश्मीरमध्ये स्थापन होणार आणि तुम्ही ते रोखून दाखवा, तुम्ही रोखून दाखवा, तुम्ही कसे रोखून दाखवता हे आम्ही तुम्हाला आज आव्हान करतोय. आणि ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी याच्यावर आज तोंड उघडावं, बोलावं, याचं उत्तर द्यावं, हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि ओमार अब्दुल्ला, तुम्ही परत महाराष्ट्रात पाय ठेवण्याच्या अगोदर विचार करा, तुमचं स्टेटमेंट तुम्ही परत घ्या. तुम्ही तिकडे मुख्यमंत्री राहिलेला आहेत, त्यामुळे हे असे उद्योग महाराष्ट्राबद्दल चालणार नाहीत. महाराष्ट्र द्वेष आम्ही खपवून घेणार नाही. आणि होय, ही हिंमत केवळ माननीय एकनाथजी शिंदे दाखवू शकतात. महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने तिकडे जमीन घेतलेली आहे. दुसऱ्या कोणाची तीनशे सत्तर कलम हटल्यानंतर महाराष्ट्र राज्य आणि माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी हिंमत दाखवली आहे की आज महाराष्ट्र सदनासाठी पहिलं कोण व्यक्ती असेल, पहिले कोण मुख्यमंत्री असेल पूर्ण देशभरात की त्यांनी हिंमत दाखवली आहे आणि त्यांनी पहिलं पाऊल टाकलंय. आणि एवढंच नाही, आम्ही याच्यावर थांबणार नाही. आम्ही हा जो आमचा माने वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं हे स्वप्न आहे ते पूर्ण झालंय, ते अजूनही पुढचं पाऊल टाकून आम्ही पूर्ण करणार. कारण ज्यावेळी अमरनाथ यात्रेवर गदा होत होती, ज्यावेळी काश्मीरी पंडितांवर अन्याय होत होता, तेव्हा अनेक जण मूक गिळून बसले होते. हेच काँग्रेसवाले होते लांगुल चालन करणारे. त्यामुळे ह्या लांगुल चालन करणाऱ्यांबरोबर आज उद्धव ठाकरे बसतायत. आज त्या शिवाजी पार्कच्या सभेत पाच मिनिटात तुमची बोळवण झाली तिथे, आणि त्यामुळे महाराष्ट्र सदन हे जम्मू काश्मीरमध्ये होणार आणि ते माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वातच पुढे येणार, हे आज मी तुम्हाला सांगते आहे. तुम्हाला जे महाराष्ट्र द्वेष करतायत त्यांना आमचा इशारा आहे.
काही ही देशाच्या ह्याच्यात तुम्ही बोलता, पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा निवडणुकीच्या बाबतीमध्ये जागा वाटपावरनं तिढा आहे. उमेदवार अदलाबदलीच्या चर्चा सुरू आहेत. कोल्हापूरमध्ये शिवसेना जागा लढणार पण समरजित घाटगेंना सांगतायत, अमरावतीला भाजप लढणार पण अभिजित अडसूळ भाजपच्या तिकिटावरनं सुद्धा इच्छुक आहेत. कसं असणार आहे पुढे, उमेदवार अदलाबदली ही होणार आहे का अजून पक्षांमध्ये?
बघा, या सगळ्या ज्या काही प्रसारमाध्यमात या चर्चा आहेत, खरं तर अशा कुठल्याही चर्चा पक्षांतर्गत नाहीत. आणि काल परवाच वरळीच्या एन एस सी आयमध्ये जी आमच्या पक्षाची बैठक झाली, सर्वाधिकार हे माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांना सगळ्यांनी ते बहाल केलेले आहेत. आणि त्याबाबत जो काही निर्णय किंवा जे काही वक्तव्य करायचं आहे ते माननीय मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे करतील.
एक प्रकाश आंबेडकर म्हणतात की आम्ही शिवसेनेसोबत नाही तर महायुती महाविकास आघाडीसोबत आलो आहोत. त्यांचं सगळं फॉर्म्युला ठरलं तर आमच्या येऊन आता काय उपयोग? कुठेतरी आंबेडकर आता वेगळे लढण्याच्या तयारीत असं वाटतं.
बघा, प्रकाश आंबेडकरांची जी वंचित आघाडी आहे, काँग्रेसने नेहमीच वंचितांचा विरोध केलेला आहे, त्यामुळे हे होणं सगळं स्वाभाविकच आहे. आम्ही पहिल्यापासून म्हणत होतो की ही काय जे सगळी जमवाजमव हे कडबोळं बनवण्याचा प्रयत्न करतायत, आजही आपण पाहतो की त्यांचं काय चाललंय, त्यामुळे यावर काय अधिक बोलण्यात अर्थ नाही आहे.
त्यांनी त्यांची भूमिका मांडली आहे आणि लोकांसमोर बोललेले आहेत ते.
ताई, प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला आणि शिवसेनेला राष्ट्रवादीला घरचा आहेर दिलाय. जर जागा वाटपासंदर्भात चर्चा झाली नाही तर सव्वीस तारखेला मी माझी भूमिका जाहीर करणार.
मी जसं म्हटल्याप्रमाणे आता ते त्यांचं वक्तव्य करतातच आहे. आता त्यांनी महाविकास आघाडीसोबत जावं का काय, कारण मी परत सांगते, काँग्रेसने कधीही वंचितांना जवळ केलेलं नाही. हे त्यांचा नेहमी एक दिखावा असतो, गरीब वगैरे, गरीब हट गरिबी हटाव गरिबी हटाव हा जो नारा, आणि वंचितांना कधीच त्यांनी जवळ केलं नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्यांना विरोध, त्यांना हरवणारी हीच काँग्रेस होती. हे हे आम्ही विसरलो नाही आणि बहुतेक प्रकाश आंबेडकरही विसरलेले नाहीत.
तुम्ही म्हणता की काँग्रेसने वंचितचा विरोध केला, पण आज प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की आमची वंचित बहुजन आघाडीची आणि शिवसेना उद्धव balasaheb thackeray गटाची आघाडी जी होती ती आता राहिलेली नाही आहे आणि भविष्यात जर महाविकास आघाडीसोबत जमलं तर युती होईल, नाहीतर युती होणार नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय.
तसं त्यांच्या वक्तव्यावर मी पुढे काही बोलणं योग्य नाही आहे, कारण काय की वक्तव्य ज्यांची रोज बदलत असतात त्याच्यावर आम्ही रोज उठून काय बोलणार. धन्यवाद. झालं ना? हा कोणाचं बोल.